प्रेक्षक हो, घरत गणपतीच्या टीझर लॉन्चला आपण आलेलो आहोत आणि माझ्यासोबत दोन गोड जुनी अभिनेते आणि अभिनेत्री आहेत आणि गोड अभिनेते आणि अभिनेत्री आहेत, म्हणजे Bhushan Pradhan आणि Nikita Datta.
Nikita Datta.
Yes. तर आज आपण दोघांचाही या चित्रपटाच्या भूमिकेविषयी जाणून तर घेणारच आहोत. मला वाटतं सुरुवातीला एक गणपती बाप्पा होऊन जाऊ दे, हो ना, दोघांकडनं?
डेफिनेटली. गणपती बाप्पा Morya.
Morya!
निकिताकडनं पण एकदा होऊ दे गणपती बाप्पा.
Morya!
Yes. Bhushan, गेल्या वर्षी तुमचा जुनं फर्निचर आणि यावर्षी घरत गणपती, काय म्हणजे बॅक टू बॅक दोन्ही marathi चित्रपट येत आहेत, तर काय फिलिंग आहे आज तुम्हाला?
गेल्या वर्षी नाही, आत्ताच याच वर्षी, कारण का अजून थिएटरमध्ये आहे आणि खूप चांगलं वाटतंय की थिएटरमध्ये नववा आठवडा आत्ताच सुरू आहे आणि तेव्हाच पुढच्या चित्रपटाची सुद्धाही अनाउन्समेंट झाली आणि त्याच्या प्रमोशन्सना आलोय.
अच्छा, याच वर्षी, राईट, बॅक टू बॅक. वाव,
त्यामुळे खूप बाप्पाचे आशीर्वाद खरंच आणि खूप चांगलं चाललंय हे वर्ष, त्यामुळे छान वाटतंय.
बाप्पाचाच आशीर्वाद.
आणि खूप जवळचा असा हा चित्रपट आहे, कारण नरेशन पासून एक तर बाप्पा हा आपल्या सगळ्यांच्या जवळचा आहे, पण नरेशन पासून ही गोष्ट सुद्धा इतकी जवळची झाली आणि ज्या पद्धतीने एकंदरीत चित्रीकरण झालंय त्यांनी अजूनच हा चित्रपट खूप जवळचा झाला. आणि एक मनापासून असं वाटत होतं की हा आपला चित्रपट कधी येतो, म्हणजे माझे घरचे सुद्धा वाट बघत होते की कधी हा चित्रपट रिलीज होतोय. आणि तसंच जसा टीजर आला, पहिला टीजर आला, तेव्हापासून लोकांचे झाले की वा, की मस्त एक ग्रँड फिल्म ही दिसते आणि ही कधी रिलीज होणार आहे. तर आज त्याचा सेकंड टीजर लॉन्च होतोय आणि लवकरच ट्रेलरही लॉन्च होईल. सो उत्सुकता अशी वाढतीये दिवसेंदिवस.
हा, जुनं फर्निचर मधलं काम तर आम्हाला फार आवडलं, भावलेलं आहे आणि त्यातनं थोडंसं म्हणजे कॅरेक्टरबद्दल, या चित्रपटातल्या कॅरेक्टरबद्दल, भूमिकेविषयी जाणून घ्यायचं थोडा. तो आम्ही सगळ्यांनी तुला विलन ठरवलं होतं त्या चित्रपटात, पण या चित्रपटात आम्हाला गुडी बॉय दिसणार.
<laughs> राईट. ते गुडीबॉय नक्की आहे की काय, कसा वागतोय, कारण यात तो एकटा नसून एक आजच्या टीजरमध्ये दिसतंय की एक पाहुणी आलेली आहे घरात. ती पाहुणी नक्की कोण आहे, कोणी आणली आहे, ती तिथे काय करते, हे कळल्यानंतर हा गुडीबॉय गुडीबॉय आहे का तो घरच्यांसाठी विलनच ठरतोय का काय होतोय, ते नक्कीच बघायला मिळेल.
हो. हा. अच्छा, हा, ते एक आपल्याला उत्सुकता लागून राहणार आहे.
<laughs> जसं आज कुठेतरी नाही म्हटलं तरी असं होतं, इंटरव्ह्यूजना वगैरे गेल्यानंतर marathi चित्रपट आहे आणि निकिता हिंदीमध्ये बोलायला लागली की लगेच हे होतं marathi चित्रपट मग हिंदी ऍक्ट्रेस का, ही marathi बोलत पण नाहीये.
हा. हा.
तर असंच सगळं घरात कुटुंबाचं झालंय जेव्हा ही तिकडे आलेली आहे. ही एक तुम्हाला मी सिक्रेटली टिप देतो.
अच्छा. हा.
तर ते का ते लवकरच आता ट्रेलरमध्ये आणि अजून नंतर चित्रपटातही कळेल.
How was, Nikita, your experience doing a first Marathi movie?
My experience has been absolutely wonderful. To be honest, कभी किसी ने मेरे को ऐसा महसूस नहीं कराया कि ये marathi film है. शुरुआत में भी जब जो जितनी हमारी कास्ट है, आप सोच सकते हैं कि बिहाइंड the scene क्या क्या होता होगा जब सब बैठते थे एक साथ, बहुत हंसी मजाक होता था, बहुत सारी बातें वगैरह होती थी। शुरुआत में मुझे समझ नहीं आता था लोग क्या बोल रहे हैं, कौन क्या कह रहा है। तब भूषण ने बहुत साथ दिया है मेरा मुझे समझाने के लिए कि इसका मतलब ये होता है। कई बार उसको ऐसा दिखता था कि हाँ मैं चुपचाप बैठी हूँ, कुछ बोल नहीं रही हूँ, तो आके मुझसे बात करता था। पर धीरे धीरे क्योंकि हमने इतना समय बिताया एक दूसरे के साथ, काफ़ी घुल मिल गए थे और एक समय के लिए मुझे ऐसे नहीं लगा कि मैं एक अलग लैंग्वेज की फिल्म कर रही हूँ। बहुत घर जैसा महसूस हुआ मुझे। हमने खुद एक्चुअली शूटिंग के दौरान इतने त्यौहार मनाए एक साथ, क्योंकि जो शूटिंग हुई है वो दिसंबर के महीने में हुई है, तो क्रिसमस के दिन मुझे याद है हम सब सेट पर थे, शूट कर रहे थे। जो 31 दिसंबर होता है हम सेट पर थे, शूट कर रहे थे। 1 जनवरी हम सब सेट पर थे और शूट कर रहे थे।
वाह!
तो इतने जब त्योहार एक साथ मनाए हैं तो एक जो पारिवारिक फीलिंग होती है वो ऑटोमेटिकली आ जाती है। कभी ऐसा नहीं लगा कि कोई बाहर का है एंड ऑल। एंड आज भी जब हम स्टेज पे खड़े थे सब लोग, मुझे एकदम ऐसा ही महसूस हो रहा था कि एक परिवार है जो खड़ा है। तो जो ओवरऑल एक्सपीरियंस रहा है वो इतना ब्यूटीफुल रहा है कि मैं बहुत गर्व से आज यहाँ स्टेज पर बैठकर कह रही हूँ कि मैं इस फिल्म का हिस्सा हूँ।
But whenever you're working with a legendary actor, it's a common question for both of you all. When you work for a legendary actor, थोडासा दडपण येतं आपल्यावर, एक थोडासा डर रहता है. सो हाँ, वो डर से आप कैसे गुजरे?
मला वाटतं आजकाल ते थोडंसं बदललंय, कारण बदललंय अशा ह्याने, कारण काय एक दडपण असतंच, पण इवन आपले जे सिनियर ऍक्टर्स आहेत त्यांनाही हे लक्षात आलंय की थोडं फिल्म मेकिंग आणि या गोष्टी ओव्हरऑल सेटचे खूप बदललेले आहेत. त्यामुळे दोघांना एकमेकांना मदत करण्याच्या ह्याच्यासाठी खूप जास्त हे असतं की ते काही गोष्टी यंगर जनरेशनकडून शिकतायत, यंगर जनरेशन त्यांच्याकडून शिकतायत. त्यामुळे ती वॉलच कुठे जाणवली नाही कधी की अरे एक दडपण आलंय. सुरुवातीला एक इंट्रोडक्शन होईपर्यंत, पण त्यानंतर जेव्हा तुम्ही कॅरेक्टर जगत असता तेव्हा ते निघून जातं. तेव्हा मला फक्त समोर माझे आई बाबाच दिसत असतील किंवा संजय मोने सर आहेत तर ते माझे काका म्हणूनच दिसत आहेत.
काका.
तर त्यामुळे मग नाही की अच्छा यांनी कोणतं काम नक्कीच ॲज इंडिव्हिज्युअली ऑफ सेट त्यांच्याकडून शिकायला मग काहीतरी गोष्टी मिळायला, शुभांगीताई असेल त्यांना काही गोष्टी विचारायला हे व्हायचं. पण एकदा सेटवर गेल्यानंतर आणि त्या कॅरेक्टरमध्ये असल्यानंतर मग मी त्यांचा मुलगा, त्यांचा भाचा, त्यांचा पुतण्या अशाच यांनी जपतो.
हां.
त्यामुळे ते दडपण जेन्युअनली मला तरी नाही वाटलं. आणि आज अनेक वर्ष झाली की थोड्या थोड्या ह्याच्यात इतरांबरोबर सगळ्यांबरोबरच कामं झाली होती. संजय सरांबरोबर याआधी काम केलं होतं, शुभांगीताईबरोबर चार चौघी मालिका केली होती, अजिंक्य दादाबरोबर जय भवानी जय शिवाजी मालिकेत होतो. त्यामुळे ते आईस ब्रेकिंग ऑलरेडी झालं होतं. आईस ब्रेकिंग व्हायचं होतं ते अश्विनी ताईबरोबर. ते सुरुवातीला जाम असं वाटलं होतं की एक प्रोफेशनली खूप हे झालं होतं, पण त्यानंतर एवढी चांगली मैत्री होईल ह्याचा अंदाज नव्हता आला. आणि आज खूप चांगली मैत्री ताईबरोबर झालेली आहे आणि मस्त वाटतं. म्हणजे आज ती इकडे नसेल, USला असेल तरी काही अडचण असेल, काही विचारायचं असेल, एक सिनियर कडून काही ऍडवाइस घ्यायचा असेल किंवा तिला यंगर आपल्या इकडनं काही विचारायचं असेल तर हा उचलला पण आणि आम्ही एकमेकांना विचारू शकतो, 2-2 तास बोलू शकतो काही, असा हा कम्फर्ट आलेला आहे. त्यामुळे चांगलंच वाटतं.
गणेशोत्सव आणि तुझा कनेक्ट कसा आहे?
बाप्पाचा आणि मला वाटतं प्रत्येक marathi माणसाचा एक वेगळाच कनेक्ट आहे. नक्कीच बाप्पा हा फक्त महाराष्ट्रीयन पुरती हे नसून अख्ख्या इतर बऱ्याच सगळ्या देशासाठी हे आहे. पण तरीही आपलासा खूप वाटणारा एक देव आहे, जो ज्याला अरेतुरे करून आपण बोलू शकतो. आणि लहानपणापासून जेव्हा अक्कलही नसते किंवा देव वगैरे या गोष्टी कळत नसतात, तेव्हापासून गणेशोत्सव पाहिलेला आहे.
बरं.
त्यामुळे ऑटोमॅटिकली मोठे आपल्या टाळ्या वाजवतात, आरती करतायत हे पाहिलेलं आहे. कुठल्याही पूजा करताना किंवा काही करताना गणपती बाप्पाचं नाव सगळ्यात आधी घेतलं जातं हे पाहिलेलं आहे. आणि असा हा देव ऑटोमॅटिकली खूप जवळचा झालेला आहे. मी पण खूप जास्त देवळात जाणं वगैरे ह्याच्यावरती माझा फार भर नसतो, पण कुठेही असलो की श्रद्धा नक्कीच आहे.
पण श्रद्धा आहे.
पण म्हणजे डोळे बंद केले की जिथे आहे तिकडनं पहिलं नाव येतं तर बाप्पाचंच येतं. आणि तेवढंच एक हे खूप जास्त एक बॉन्ड असा वाटतो की काही संकट आलं किंवा काय जे विघ्नहर्ता म्हटलं जातं ते एक स्ट्रेंथ येते. अनेक वर्षांपासून बाप्पाकडे काय मागितलंच नाहीये आणि मागावं असं वाटतही नाही, कारण तो करतोय ते व्यवस्थित.
देतोय.
तर हा विश्वास त्याच्यावर आहे की खऱ्या अर्थाने देवावरचा विश्वास आहे की तो मागायला लागत नाही, तो करतो. अशा या बाप्पाचा एक गणेशोत्सव आणि त्याच्यावरती चित्रपट येतोय आणि तोही इतक्या छान लेवलवरती आहे. त्याचं खूप मी स्वतःला नशीबवान समजतो नक्कीच.
सेम प्रश्न आणि.
हो, Nikita, you are looking towards Ganesh festival. How you find it? How you
I think I've always been very excited about the Ganesh festival, primarily because I mean, I like festivals. और खास करके जो हमारे त्योहार होते हैं वो बहुत ही मज़ेदार होते हैं। अगर आप देखें तो उनमें खाना बहुत अच्छा होता है, सजने का मौका मिलता है, लोगों से मिलने का मौका मिलता है, apart from the worship मिल जाते हैं जी।
और सब मिल जाते हैं, सब फैमिली मेंबर्स.
और ये एक बहुत कॉमन चीज़ है हर त्योहार में।
हो, एकत्र येतात.
तो मैं बॉम्बे में कम से कम 23 साल से रह रही हूँ और मुझे हमेशा से गणपति का इंतज़ार रहता है, क्योंकि मुझे पता है कि एक माहौल बनता है उन 10 दिनों में। लेकिन ये